Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी मानसी, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिनमध्ये. भंडारा शहरात वाढती गुन्हेगारी पाहता नगर परिषदेने शहरात कॅमेरे लावण्याचे ठरवले आणि भंडारा नगर परिषदेने दोन हजार पंधरामध्ये अडुसष्ट लाख रुपये खर्चून शहरात सतरा ठिकाणी त्र्याहत्तर कॅमेरे लावले होते, पण या सीसीटीव्ही कॅमेऱ्यांचा उपयोग झाला नाही. त्यामुळे जनतेच्या पैशाची उधळपट्टी भंडारा नगर परिषदेने केली असा नागरिकांकडून आरोप होत आहे. विशेष म्हणजे भंडारा शहरात लावण्यात आलेल्या त्र्याहत्तर सीसीटीव्ही कॅमेऱ्यांपैकी फक्त अठ्ठेचाळीस कॅमेरे आढळून आले असून त्यातील पंचवीस कॅमेरे हे चोरीला गेले की काय असा प्रश्न आता उपस्थित होत आहे. सदर सीसीटीव्ही कॅमेरे लावण्याचे काम भंडारा शहरातील एका कंत्राटदाराला देण्यात आले होते. त्यानंतर कॅमेरे काही महिने सुरू राहिले आणि नंतर हे सीसीटीव्ही कॅमेरे बंद अवस्थेत पडून राहिल्यामुळे भंडारा नगर परिषदेने आर्थिक फायद्यासाठी जनतेच्या पैशाची उधळपट्टी केली असल्याचा सूर नागरिकांमध्ये असून अडुसष्ट लाखात सदर त्र्याहत्तर सीसीटीव्ही कॅमेरे खरेदी केल्याने यात मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार करण्यात आला. तसेच कॅमेरे लावण्यासाठी दुप्पट पैसा खर्च करण्यात आला असून प्रकरणाची सखोल चौकशी करून दोषींवर कारवाई करण्यात यावी अशी मागणी नागरिक करीत आहे.
कॅमेऱ्याचा विषय म्हणजे नगर परिषद भंडाराने अडुसष्ट लाख रुपये खर्च करून शहरामध्ये सतरा ठिकाणी त्र्याहत्तर कॅमेरे लावले. त्या कॅमेऱ्यामधून आजच्या स्थितीत पाहता फक्त बत्तीस कॅमेरे शहरामध्ये चालू आहेत आणि गेल्या मागील काही वर्ष महिने म्हणा तर आपल्या शहरात ज्या होणाऱ्या घटना आहेत त्या घटना तुम्ही पाहू शकता. गांधी चौक चौकामध्ये मर्डर होतात आणि शहरात चोऱ्यांचे प्रमाण वाढले आहेत. यात फक्त हे कॅमेऱ्याची सुरक्षा म्हणजे ठेकेदाराचे आणि अधिकाऱ्यांचे पोट भरण्यापुरतीच ही सुविधा शह शहराच्या म्हणजे जनतेच्या टॅक्सच्या पैशातून करण्यात आली का, असा हा माझा प्रश्न आहे. आणि या कॅमेऱ्याचा उपयोग फक्त ठेकेदारांचे पोटं भरण्यासाठी आणि अधिकाऱ्यांचे पोट भरण्यासाठी होतोय का, हा माझा प्रश्न आहे. आणि या संपूर्ण कॅमेऱ्याच्या सुरक्षेच्या बाबतीत चौकशा लावून अधिकाऱ्यांवर कारवाई करण्यात यावी अशी माझी.
नव्यानं एक हाती भाजपची सरकार आलेली होती नगर परिषदमध्ये. दोन हजार पंधरा सोळामध्ये भंडाऱ्याच्या सुरक्षेच्या दृष्टिकोनातून नगर परिषदने सी सी कॅमेरे लावले होते, परंतु ते अवघ्या दोन तीन महिन्यातच सी सी कॅमेरे दिसेनासे झाले. त्याच्यामध्ये खूप मोठा भ्रष्टाचार झालेला असा दिसून येत आहे. मग हे गोष्ट आम्ही सामाजिक कार्यकर्ते म्हणून उचललेली होती, तर मग अजून पुन्हा काहीतरी कॅमेरे लावण्यात आले, परंतु त्या कॅमेऱ्याच्या माध्यमातून नगर परिषदमध्ये खूप मोठा भ्रष्टाचार करण्यात आलेला. आता तर शहरामध्ये एकही कॅमेरा दिसत नाही आणि कॅमेरा नसल्यामुळे दुकानफोडी, घरफोडी, महिलांवर होणारे अत्याचार हे बरेचसे गुन्हेगारी वाढत चाललेली आहे. ते गुन्हेगारीची पार्श्वता पाहतात जे सी सी कॅमेरे लावण्यात आले होते नगर परिषदकडून याची सखोल चौकशी करण्यात यावी अशी मी तुमच्या माध्यमातून मागणी करत आहे.
की शहरामध्ये दोन हजार पंधरा सोळामध्ये सी सी टी व्ही कॅमेरे बसवण्यात आलेले होते. एकंदर त्याची कॉस्ट ही सिक्स्टी एट लॅक होती. मी रुजू झाल्यानंतर मी त्याचा आढावा घेतला, किती कॅमेरे सुरू आहे, किती बंद आहे. तर काही कॅमेरे बंद अवस्थेमध्ये आम्हाला आढळले, तर त्याला आम्ही नुकतेच दुरुस्त केलेले आहे. सद्यस्थितीमध्ये शहरामध्ये बत्तीस कॅमेरे ॲक्टिव्ह झालेले आहेत, जे आमच्या नगर परिषदमध्ये जी कंट्रोल रूम आहे त्यामध्ये ते शो होत आहे. आणखी आठ दहा पंधरा कॅमेरे जे आहे जे नादुरुस्त आहे त्याचा शोध आम्ही घेतो आहे आणि त्याला देखील दुरुस्त करतो आहे. आणि हे दुरुस्त करून आम्ही माझी माननीय पोलीस अधीक्षक सरांशी चर्चा झालेली आहे की हे सगळे कॅमेरे ॲक्टिव्ह केल्यानंतर आम्ही ते सगळे पोलीस कंट्रोल रूमला अटॅच करणार आहे, म्हणजे त्याची देखरेख अधिक चांगल्या प्रकारे. दोन हजार पंधरा सोळाचा विषय आहे, मी नक्की या बाबतीत चौकशी करेन.
छत्रपती संभाजीनगर झोन दोन हद्दीमध्ये पोलीस दलातर्फे लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने पूर्ण पोलिसांच्या सहा कंपन्या आणि छत्रपती संभाजीनगरचे पोलीस दल असा रूट मार्च काढण्यात आला. यामध्ये सहा कंपन्या C S F, S R P, Kerala police, Karnataka police, Chhatrapati संभाजीनगरचे police, police दलाचे ए सी पी सर्व अधिकारी मिळून चार किलोमीटरच्या वर पायी पेट्रोलिंग रूट मार्च केला आहे. राजा बाजार, सिटी चौक, गुलमंडी, औरंगपुरा, समर्थनगर, शिल्लेखाना मार्गे क्रांती चौकपर्यंत हा रूट मार्च काढण्यात आला. लोकसभेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने शांततेत मतदान पार पाडावं यासाठी हा रूट मार्च काढण्यात आला. तेरा तारखेला मतदान आहे. सर्व छत्रपती संभाजी शहरवासियांनी उत्स्फूर्तपणे मतदान करावे असे आवाहन पोलीस दलातर्फे आम्ही करत आहोत, अशी प्रतिक्रिया पोलीस झोन दोन डी सी पी नितीन बगाटे यांनी दिली आहे. शिक्षक पदवीधराच्या निवडणुकांसाठी ठाकरेंच्या सेनेकडून नावांची चाचपणी सुरू आहे. शिवसेना ठाकरे गटाकडून मुंबई आणि कोकण पदवीधर आणि मुंबई शिक्षक मतदारसंघाच्या निवडणुकांसाठीचे उमेदवार लवकरच जाहीर होणार आहेत. मुंबई पदवीधर मतदारसंघात अनिल परबवरून सरदेसाई यांच्या नावाचा विचार सुरू असल्याची माहिती मिळत आहे. तसेच मुंबई शिक्षक मतदारसंघात अभ्यंकर आणि कोकण पदवीधर मतदारसंघात किशोर जैन यांना उमेदवारी देण्याची शक्यता असल्याचेही बोलले जात आहे. राज्यात लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू असताना निवडणूक आयोगाने बुधवारी महाराष्ट्र विधान परिषदेच्या मुंबई आणि कोकण पदवीधर तसेच मुंबई आणि नाशिक शिक्षक या चार मतदारसंघासाठी निवडणूक जाहीर केली आहे. या चार जागांसाठी येत्या दहा जून रोजी मतदान होत आहे. तेरा जूनला मतमोजणी होऊन निकाल घोषित केला जाईल. चार जून रोजी लोकसभेचा निकाल जाहीर झाल्यानंतर पाठोपाठ विधान परिषदेची निवडणूक होत असल्याने राजकीय वातावरण हे आणखीनच तापणार आहे.
शिवसेना ठाकरे गटाचे प्रवक्ते संजय राऊत यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यावर आज पुन्हा एकदा बोचरी टीका केली आहे. नरेंद्र मोदी यांचं मानसिक आरोग्य पूर्णपणे बिघडलं आहे. भारतीय जनता पक्षानं एक पक्ष म्हणून जबाबदारीनं आपल्या या लाडक्या नेत्यावर उपचार करणं गरजेचं आहे. नरेंद्र मोदी यांनी पंतप्रधान पदाची प्रतिष्ठा ठेवलेली नाही. दहा वर्ष जी व्यक्ती पंतप्रधान पदावर बसलेली आहे, नेतृत्व करत आहे, जे तिसऱ्या सार्वत्रिक निवडणुकीला सामोरे जात आहे, त्यांनी देशाचं भवितव्य, देशाचा विकास या विषयांवर आपल्या भूमिका मांडल्या पाहिजे. मात्र पंतप्रधान नरेंद्र मोदी एकाही प्रचार सभेत अशी भूमिका मांडल्याचं दिसत नाही, अशी टीका संजय राऊत यांनी केली. आज प्रसारमाध्यमांशी संवाद साधताना संजय राऊत यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यावर निशाणा साधला आहे. सह्याद्री बुलेटिनमध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. छगन भुजबळांनी मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा अशी मागणी शिवसेना शिंदे गटाचे आमदार सुहास कांदेंनी केली आहे. भुजबळ महायुतीचा धर्म पाळत नसून नाशिकच्या नांदगावमध्ये तुतारी चिन्हाचा प्रचार करत असल्याचा आरोपही सुहास कांदे यांनी केला आहे. सुहास कांदे यांच्या मागणीनंतर राजकीय वर्तुळात मोठी खळबळ माजली असून चर्चांना उधाण आलं आहे. नवी मुंबईत महाविकास आघाडीचे उमेदवार राजन विचारे यांची प्रचार सभा पार पडली. यावेळी शिवसेना नेते भास्कर जाधव उपस्थित होते. त्यांनी बोलताना ठाण्याच्या जागेवरून मुख्यमंत्री शिंदे आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांना भाजप कवडीची किंमत देत नसल्याची टीका केली आहे. तर दहा वर्षात जनतेची झालेली फसवणूक यामुळे आम्ही नाममात्र उमेदवार असून निवडणूक जनतेनेच हातात घेतली असून जनताच सरकार उलथून टाकेल अशी टीका केंद्र सरकार आणि भाजपवर केली आहे. गोंदिया जिल्ह्यात आज सकाळपासूनच वादळी वाऱ्यासह मोठ्या प्रमाणात जोरदार पावसाने हजेरी लावली. या जोरदार पावसाचा फटका गोंदिया जिल्ह्यातील महत्त्वाचे पीक असणाऱ्या धान पिकाला बसला आहे. गोंदिया जिल्ह्यात रब्बी हंगामाची शेतकऱ्यांनी पेरणी केली असून धान कापून आपल्या शेतामध्ये ठेवला होता, परंतु अवकाळी पावसामुळे हा संपूर्ण धान आता खराब झाल्याचे चिन्ह दिसत आहे. हा कापून ठेवलेला धान पावसाच्या पाण्याने भिजला असल्यामुळे काळा पडणार आहे आणि त्यामुळे या शेतमालाला भाव सुद्धा कमी मिळणार आहे. त्यामुळे संकटाचे ढग आता आणखीनच गडद होण्याची चिंता शेतकऱ्यांकडून व्यक्त केली जात आहे. शेतकऱ्यांना या अवकाळी पावसाचा फटका बसला असून आर्थिक भुर्दंड शेतकऱ्यांना सोसावा लागणार आहे. त्यामुळे शासनाने आर्थिक मदत करावी अशी मागणी शेतकऱ्यांकडून केली जात आहे.
सिडको बस स्थानक येथून बीडला जाणारी बस निघाली असता बसमध्ये पंचवीस ते तीस प्रवासी होते. ही बस छत्रपती संभाजीनगर विमानतळ समोर येताच या बसचे समोरील चाक निघाले. यामुळे वाहन चालकाने प्रसंगावधान साधून बस उभी केली, त्यामुळे मोठी दुर्घटना टळली. या गाडीतील प्रवाशांना दुसऱ्या गाडीमध्ये बसून रवाना करण्यात आल्याची माहिती वाहक शेख इस्माईल यांनी दिली आहे. जुन्नर तालुक्यात बिबट्याने सध्या मोठ्या प्रमाणात धुमाकूळ घातला आहे. पूर्वी शेतात बिबट्या नागरिकांवर हल्ला करीत म्हणून शेतकरी रात्री अपरात्री बिबट्याच्या भीतीने शेतात जाणे टाळत असत. मात्र आता शेतातील बिबट्याने खाद्य संपल्याने बिबट्या थेट मानवीय वस्तीत म्हणजेच घरात येऊ लागला आहे. जुन्नर तालुक्यातील जंगलावर मानवाने अतिक्रमण केल्याने जंगली प्राण्यांना आसरा, खाद्य शोधण्यासाठी मानवीय वस्तीकडे प्रयाण करण्याची वेळ आली आहे. तसेच सध्या जुन्नर तालुक्यात मानवावरील बिबट्याच्या हल्ल्याचे प्रमाणही वाढत आहे. त्यामुळे बिबट्या आता शेतात नव्हे तर घरात येतोय असे म्हणण्याची वेळ ग्रामस्थांवर आली आहे. सह्याद्री बुलेटिनमध्ये इथेच थांबूया. मात्र तुम्ही पाहत रहा news twenty four Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.